विचारतात मला एक, मला महाराज कीर्तन करताना कंबार का बांधता, मग काय नरड बांधाव का काय? चांगलं पटतच नाही, असं उलट चिचरायचं. एक जण मला रावणाला तोंड किती, म्हणलं दहा, मग तो एका अंगावर कसा झोपत असेल? माझी अक्कल बंद झाली. म्हणलं मारुतीला इचरावं लागेल, कारण तो पठ्ठ लंकेत गेलता ना, आपल्याला तरी काय माहित. म्हणजे अशी विचित्र असतात माणसं. एक असा आडव्या क्वालिटीचा होता, तो कीर्तन संपल्या मला भेटला, मला पेरायला तसं उगवतच नाही, मला कसं काय, मला मग शेंगदाणा पेरल्यावर त्याला टरफल कुठून येतं? भुईमुगाची शेंग आज शेंगदाणा ना, ते फोडायचं आणि मग शेंगदाणा, त्याला कवच आणि टरफल. मी म्हणलं बरोबर ना, शेंगदाणाच आहे ना त्याला. नाही नाही मला शेंगदाण्याला डायरेक्ट शेंगदाणाचा आला पाहिजे, टरफल कुठून येतो? मला ते हलवून द्यायना, उत्तर द्या. म्हणलं फुकाट नाही. म्हणलं मग, म्हणलं मला चहा प्यायला घरी ने. त्याने चहा प्यायला घरी नेलं आणि मी त्याला सांगितलं मला फक्त चहा आण. हा मला फक्त चहाच आणतो ना. गेलं घरात, पण त्याने असा कपात चहा आणला आणि मला धरा. म्हणलं हा मला नुसता चहा, मला चहाच आहे, बिस्किट बिस्किटाचा जाळ कर, नुसता चहा, कप बी नाही, नुसता चहा. मला हम्म, कपाशिवाय चहा कसा येईन? मला मग टरफल्याशिवाय शेंगदाणा कसा येईन? म्हणलं यो तुमच्या कुठं नादी लागा, मग तुला आधी कळत नव्हतं का?